झालं का तुमचं जेवण? आमचं तर काही जेवण नाही झालं, म्हणजे वैयक्तिक माझं तर काय नाही झालं. आज सकाळचं आमच्या सासूबाईनं चहा प्याय बोलावलं होता आईला. तसं तर आई काही चहा पित नाही, पण त्यांचा पण सहसा जास्त सपाकच चहा असतो, कारण की त्यांना बी बीपीचा त्रास आहे ना, म्हणून ती काही जास्त गोड चहा पित नाही, त्या सपाकच चहा पिते त्या. मग गेली होती आई सकाळी चहा प्यायला, विनीचा चहा पाणी झाला, चहा चपात्या खाणं झालं. मग बीपीच्या गोळ्या दोघींना संगच खाल्ल्या असत्या, त्यांना बी बीपीची गोळी आहे, हिला बी बीपीची गोळी आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे आमच्या सासूबाईला काही शुगर नाही, हिला शुगर आहे.
त्या काय मला म्हणल्या की प्यायचा चहा थोडा थोडा प्यायचा, सपाक सपाक. तर मी म्हणलं मला मग डॉक्टर बाय म्हणल्या होत्या की च्या प्यायचा चहा इळात दोन तीन वेळा.
आपण डॉक्टरने चहा कसला प्यायला लावला होता तुला?
पण मी म्हणलं चहा
साखर टाकून नव्हता चहा प्यायला लावला. म्हणजे डॉक्टरने काय म्हणले होते की इळा फेका ना पन्नास बारा चहा कडवून प्या, पण चहा कसा झाला पाहिजे?
बुकण्याचा नसत्या.
नुसत्या चहा पत्तीचा,
मग असं वाटतं की आपल्याला नकोच की चहा तो.
<laughs> नुसतं पाणी, green tea, green tea P, green tea.
हो मग सोडून कशाला उगाच पाणी तरी प्यायचं काय तरी, नकोच म्हणलं, सोडूनच दिला चहा. ते सकाळी परत सोडून दिला, त्रास व्हायला.
मध्ये मध्ये पेत होतीस की चहा तू, त्यामुळे ती साखर परत वाढलेलं सांगितलं असं डॉक्टरांनी, आहे का नाही?
हम्म. हम्म.
आपल्या जीवाचं आपणच बघायचं असतं ग बाई.
परत दिला सोडून, नको म्हणलं त्याच्याच नावच नाही.
हिला तर बीपीचा साखरचा त्रास आहे बरं का, ही किलो किलो पिरो खाते बसल्या जाग्याला बरं का, बसल्या बसल्या चार पाच पाच लोणच्याच्या फोडी खाते ही बसल्या बसल्या.
खावंच वाटायचं पहिलं,
शुगर बीपीला लोणचं जास्त आंबट तेलकट खराट चालत नाही.
मला खावंच वाटायचं असं गपा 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 खाऊ वाटायचं.
खाऊ वाटायचं मग आता बाहेर ज्याला पाहिजे हे शुगर बीपी आहेत का नाही माणसाला मिठाई खाऊ वाटती, चहा पिऊ वाटतो, पण ती प्यायते ते का?
आणि आता मेडिकलवाल्याला मी म्हणलं की होय व म्हणलं शुगर असल्या म्हणलं काय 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 भानगड होती व, कसं होतं. ते म्हणलं अहो मावशी म्हणला गोड लय खाऊ वाटतं गोड. तर मी म्हणलं गोड नाही मला खाऊ वाटत, फक्त म्हणलं असं आंबट ही असं ती लय खाऊ वाटतंय मला. मग कचा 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 पूनमच्या इथं तर डिशभर लोणचं खाल्लं होतं.
काचा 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 खात होते, काचा काचा काचा.
हम्म.
मग परत काय त्याचं हे झालं का नाही त्याला?
आणि मग ते असं पेरू असलं पेरू तोडा गेले की मेथी संग घेऊन जायची आणि गप्पा गप्पा ते तीन तीन चार चार पेरू खायचे. अहो खावंच वाटायचं भावा बहिणींनो मला, गप्पा गप्पा तांबाट गावू काय गावू नुसतं खाऊ वाटायचं आंबाट सगळं. आणि आता कशावरच मन व्हाय नाही माझं, पेरू तर नकोच वाटतोय पुढं घ्यायला.
जीव पाळला तर जीव आहे, जीवन हे एकदाच आहे माहितीये का?
आता कायच खाऊ वाटाना, आता नाही खात काय नाही.
पहिलं पहिलं लय आजारी होते ना, ते हातपाय हे सगळं सुजवतं.
तिला रात्री तसल्या गोळ्या आणलेल्या होत्या, म्हणजे सारखे मला म्हणते का ना माझ्या हातापायात आग होती, हातापायात आग होती, हातापायातच आग होती म्हणून काय केलं मी, शक्यतो डॉक्टर डॉक्टर कोण नाही बरं का, मेडिकलमधूनच गोळ्या आणल्या होत्या. मेडिकलमध्ये मी विचारलं की म्हणलं शुगर आणि बी पी आहे, तर म्हणलं असं गोळ्या नेल्यानंतर ना काय होईल का, रिॲक्शन बिॲक्शन काय येईल का? तर मला ते मेडिकलवाले म्हणले की नाही काही सुद्धा होणार नाही, म्हणलं ही गोळ्या तुम्ही घेऊन जा. बरं म्हणलं ठीक आहे चालतं, काय अडचण नाही. मग ती गोळ्या आणल्या, तीन टायमाच्या दिल्यात आहे ना. तर आता ही काय म्हणते मला झोप येत नाही, झोप नाही. हिला झोप ही येते, हिनं झोपीच्या गोळ्या सुद्धा केल्या डॉक्टरना चालू केल्यात, म्हणलं झोपीच्या गोळ्या बिळ्या अजिबात खाऊ नको म्हणलंच. तर हिला झोप येते, पण त्यात विषय काय होतो आता मा माझ्यावरनं बी अनुभव सांगते मी. ज्या टायमाला मला फंगल इन्फेक्शन झालं होतं ना, तर फंगल इन्फेक्शन आता माझं ते झालं जागेवर जळलं, त्याचा काही विषय नाही, कारण की मी त्याला चांगलं चांगलं दवाखाना केलं, टोपा केला, म्हणून ते जागेवर त्याचा एंडच करून टाकला, जळलंच ती, पेटच झाला त्याचा एकदमच. नाही तर नुसतं खरा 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 खाज वाटायचं, रगात निघायचं रगात माझं ते पायाचं.
माझ्या ह्या आगीचा पेट व्हाय ना ते.
मी त्याला कसलं कसलं दवाखाना केला तर बाई, किती दवाखाना केला त्याला मी, घरचा त्याला घरचा इलाज मी किती केला माहिती आहे का?
हं. हं. आता मी काय करू इलाज ह्याला?
कडुलिंबाची साल मी त्याला जाळून लावली. परत तुम्हाला सांगते दवाखान्यातल्या ज्या अशा आपल्या विदाऊट जे गोळ्या असतात, ज्या आपण खाऊन शिल्लक राहिलेल्या गोळ्या असतात ना, त्या गोळ्या मी वाटून लावल्या खोबऱ्या तेलामध्ये, कडा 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 कडवून मी ते गोळ्या लावल्या. परत टुपा तर इथं टुपा तर किती पडले ते हे दिसते ते का ह्या ह्या टुपा काही एक प्रकारची टूप लावली होय मी, ही ही एका प्रकारची टूप नाही लावलेली मी त्याला, त्या सगळ्या टुपाचा खप झाला तेव्हा त्याचा पेट झाला, त्याच्यावर राखेल पडलं एकदाच,
माझे आग राय ना की तुझी कसं राखेचा डबा पडला तसा ह्याच्या पडला का नाही, म्हणजे मी पण चांगली होईल असं मला वाटायला लागलंय.
एकदाच त्या राखेलच पडलं त्याच्यावर, दयंडच झाला त्याचा. <laughs> मग मी तिला रात्री गोळ्या आणल्या, मेडिकलमध्ये विचारलं, म्हणलं शुगर बीपी आहे, म्हणलं ह्या गोळ्याने काय होणार नाही, ते म्हणलं की नाही काय होणार. तर मग तिला गोळ्या आणल्या, तिला रात्री जेवण करून ती गोळ्या खाल्ल्या. गोळ्या खाल्ल्यानंतर तुला काय जाणवलं काय?
काय नाही नाही झाले आज, पण सकाळपासून व्हायला लागली. मग ते गोळ्याचा अंश आहे तो.
मग कसं असतं माहितीये का,
हम्म. कायमचा ह्याचा खप झाला पाहिजे.
कायमचा जर इलाज झाला असता कुठल्या बी गोष्टीवरती तर दवाखाना बंद करावा लागला असता.
हम्म. मग सारखं शिऱ्यावर गोळ्यावर ठेवायचं, मग त्याच्यात काय अर्थ आहे?
कायमचा इलाज होतो की कशा होतो माहितीये का, हे मोठ्या मोठ्या सर्जरीज, मोठं मोठं जे ऑपरेशन होते ते ते पण कायमचा इलाज नाही होत लागत, त्याला बी औषध गोळ्या कंटिन्यू चालू असते.
हम्म. कसं? हम्म.
ते शरीर आहे ग, शरीर हे नाशिवंत आहे, मातीचा देह हा मातीतच जाणार आहे.
हम्म.
फक्त ती आपल्या आपल्यापाशी जे शरीर आहे ना, मग हे शरीर आपण कुठल्या पद्धतीनं आपण त्याला जपायचं, कारण की ही आपल्याकडे देवाची दिलेली अमानत आहे, अमानत.
हम्म.
मग ती अमानत आपण कशी ठेवायची ही आपल्यावरती अवलंबून आहे. आपण जर ह्या शरीराची चांगली निगा केली तर ही शरीर चांगलं राहणार आहे,
आता किती निगा करायची ह्याची?
आणि या शरीराची जर आपण निगा नाही केली तर ही शरीर झिजत झिजत झिजतच जाणार.
सारखं वैताग वैताग आलाय मला, असं बसू सुद्धा वाटत नाही. असं बसलं की सारखं असं गुंतरू वाटतं, खरंच बरं वाटतं.
माझ्या आईची तब्येत माझ्यापेक्षा डबल होती.
होती का नाही?
हम्म.
आणि तुझ्यापेक्षा डाऊन, हिच्यापेक्षा डाऊन माझी तब्येत होती. आता हिच्यापेक्षा जबरदस्त तब्येत माझी झाली आणि माझ्यापेक्षा डाऊन तब्येत हिची झालेली, असा विषय झालाय.
माझं कुणाला जंपर सुद्धा बसत नव्हतं.
चढ उतार होतच राहते, तर शरीर आहे म्हणल्यावर तर होत. आणि शरीर शरीराचा काय भरोसा, कुणाचा घडीचा भरोसा नाही, घडीचा भरोसा नाही.
हम्म.
आता आपण बोलतोय, पुढं आपलं काय होईल हे कोणाला सांगता येत.
हम्म.
पुढचं जर माणसाला कळलं असेल तर माणूस सावधगिरीमध्ये राहिला असतं. माणूस मागल्या गोष्टी सांगू शकतो, मग पुढच्या गोष्टी कधीच सांगू शकत नाही. तसंच आता रात्री बाजार हाट आणला तर आपल्या घरात आपली आई भावाचं लेकरू हे आल्या म्हणल्यानंतर ना त्याला छोटं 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 काय बी खायला लागतं लेकराला. होय, आई बापाची कमी तर आपण नाही कमी करू शकत कुठल्याच लेकराला.
मग काय.
पण जे आपल्याच्यानं होईल जेवढ्या आपल्या पद्धती. आता बऱ्याच वेळेस माझं म्हणणं आलेलं आहे, मला कमेंट बी आल्या की तुला यूट्यूबचं पेमेंट आलेलं तू कधी सांगतच नाही, यूट्यूबचं पेमेंट आल्यामुळे तू बाजार आणलेला नाही असं म्हणा म्हणायचं आहे माझ्या काय भा भावा बहिणींना. तर हो, तुम्ही चांगला म्हणजे तुम्ही जे विचार केला हे एकदम परफेक्ट आणि बरोबर होता तुमचा. कारण की यूट्यूबचं पेमेंट मला आलं, पण यूट्यूबचं पेमेंट माझं ते चार पाच महिन्याचं पेमेंट होतं, ते मला पेमेंट आलं. आणि पेमेंट मी तुम्हाला सांगते, माझ्याकडे पेमेंट आलं ना यूट्यूबचं, मग मी खाया पिया आहे ना घरात काय हाय गाय करत नाही. माझं खाया पिया किराणा हे भरपूर असतो. तसंच मी काल तुम्हाला सांगते, काल गेली किराणा मुलबक भरून आणला, वीस किलो गहू आणलं, बाकीचा सगळा बाजार तीन किलो दोन किलो तेल आणलं, म्हणजे दोन तेलाचं पुडं आणलं. अगोदरच एक होता, म्हणजे अगोदर एक आणि अर्धा मग अर्धा किलोचा, म्हणजे दीड किलो तेल आणि परत दोन किलो आणलं तेल. आणि गहू आणलं आणि त्यात काय झालं माहिती आहे का भावा बहिणीने, एक विषय म्हणजे असा झाला गंभीर विषय म्हणा तुम्ही. मी तर ते विचारातच पडले काय करावं काय नाही, काय मला कळा नाही. सकाळी मी तुम्हाला सांगते, काल गहू आणलं वीस किलो, वीस किलो गहू आणलं म्हणलं की असं नको ठेवाय, आधीच उंदराचा सुळसुळाट झालेला आहे म्हणलं की अजून त्यांचं जास्तच त्यांना हे होणार, उंदर उंदीर मामा ही तोडत्याला हे करत्याला. म्हणून मी काय केलं, सकाळी माझा राडाच काढायचा चालला होता, त्यामुळे उशिरा पण आता व्हिडिओ येईल माझा. डब्यात मी ओतून ठेवत होते गहू आणलेलं आणि पोतं ओतत होती मी आपलं पोत्यातलं गहू मी असं ओतलं तर हो का ही त्या पोत्यात पडलं. ही चिंदूक आहे एक ब्लाऊज पिसाचं एक चिंदूक आहे आणि ह्या चिंदकामध्ये अंगारा बांधलेला आहे. तर मी म्हणलं औषध बिवषध आहे का, तर आईला म्हणलं आई आपण मरो बिरो कागद <laughs> मिळून आणलं तर.
अंगारा आहे त्याच्यात, अंगारा.
तर मी तुम्हाला दाखवू शकते, दाखवते मी तुम्हाला. तर ही हो का ही इतकी परफेक्ट अशी ती बांधलेलं होतं ना, ती मला सुद्धा बांधायला येणार नाही. ही निमार्द तर माझ्याकडून सांडूनच गेलेला आहे बांधून बांधून. तर हो का ही जी आहे ना बघा, ही जी आहे ना ही सकाळी गव्हामध्ये पोत्यात गहू वतताना मी माझ्या त्या डब्यात पडलं ही. तर पडल्यानंतर ना मी म्हणलं की बाबा ही काय आहे, बघितलं तर काय आहे, अंगारा.
अंगारा.
आज शुक्रवार.
आणि वार शुक्रवार, वर्षातला आज तिसरा दिवस नवीन वर्षातला, म्हणजे
तर दुकानदाराच्या गावात अंगारा.
वर दुकानदाराच्या गावात ह्यो अंगारा. तर म्हणलं नेमकं ही अंगारा हाय का औषध हाय टाकलेली? पण औषध असं कसं टाकलं तरी ती बोरिंग पावडर ही असतात का नाही औषधासारखा, तर मला ह्याचा वासच येणार. पण ती गहू बी काय दळून आणावं तर का नाही आणावं, तर माझंच काय डोकं चाला नाही. आणि मी आधीचं गहू होतं त्याच्यात बी ही दुसरं मिसळून ठेवलं, तर मला असं वाटतं की मी संध्याकाळी जर तुमचं दाजी, आता तुमचं दाजी तर नऊ दहा वाजताच येणार आहे तर बरं का, शक्यतो ती नऊ दहा वाजताच आता येते घरी, कारण की आज आहे शुक्रवार, बाजार आहे घेऊन यायचं म्हणलं त्यांना होतो उशीर कामावरनं. आणि गाडी जर असते तर मी जाऊन त्यांना विचारून आले असते की हे काय भानगड आहे बाबा, तुमच्या दुकानात नेलेलं गहू होतं ना त्या गव्हामध्ये ही ही त्या गव्हामध्ये आहे, मग ही नेमका अंगारा आहे का ही औषधची काय पुडी आहे किंवा म्हणजे औषध गव्हाला कीड नाही लागाय म्हणून टाकलेली किंवा काय हम्म.
असं बांधून टाकत्यात वय.
पण औषध ती बोरिंग पावडर ही जी असते ती पांढरी शुभ्र असते, ही जी आहे ना असं आपण ऊद ही जळतो ना, उदाचा प्रकार लोभन ते जळतो ना त्या प्रकारे ही आहे.
लोभन.
तर मी आता ही माझं डोकं चालना, मी गहू दळून आणावं तर का नाही आणावं, तर नाही दळून आणलं तर तुम्हाला सांगते पीठ नाही उद्याच्याला. तर आता काय करावं, माझं काय डोकं चालना. म्हणजे तुम्हाला सांगते किराणा बा दुकानातनं बाजार आणून खाणं सुद्धा धोकादायक झालंय असं मला तर वाटायला लागलंय. होय.
हम्म.
तर मायरू पण आज शाळेत गेली होती, मायरू पण आली शाळेतनं, लावली होती तिला मायरीला शाळेत, तिच्या मैत्रिणीवर गेली आता खेळायला. ती अजून जेवण करायचं, जेवण नाही केलं आम्ही. असं त्याच्या.